एव्हरीवन, तर Devanvika vlogs आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज आम्ही खूप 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 जास्त हॅपी आहोत, कारण की ना आज आम्ही जातोय मामाच्या गावाला, म्हणजे मी माझ्या माहेरी जाते. Devika, मी आणि Kuhu आम्ही तिघं जातोय. तर आत्ता संध्याकाळचे सव्वा सहा साडेसहा होत आलेले आणि आता मी निघणार आहे आणि जवळच आहे, अर्धा तासाचा रस्ता आहे. तर मग हळू शांततेतच तयारी केली. म्हटलं ऊन खूप कडक ऊन पडतोय, म्हटलं ऊन जाऊ द्या, मस्त ऊन गेल्यानंतर आपण संध्याकाळी निघूया. तर आमची तयारी झालेली आहे आणि आमच्या बॅगा पण भरून झालेल्या आहे. आणि ह्या वेळेस ना आम्ही तीन बॅगा भरलेल्या आहे, म्हणजे तिघांच्या सेपरेट सेपरेट बॅग्स घेतलेल्या आहे. Kuhu ची वेगळी, Devika ची वेगळी. तर हे बघा ह्या आमच्या तिघांच्या बॅगा. आता पोहोचलेलो आहोत. किती वाजले आपले? किती वाजता आलो आपण?
आपण सात वाजता आलो.
हा, साडे नाही साडेसात वाजता पोहोचलो ना आपण.
हा.
साडेसात वाजता नाही, त्याच्या आधीच पोहोचून गेलो. आम्ही काय खाल्लं? आम्ही बीटचा हलवा खाल्ला.
आम्ही येताना आणला भोपळ्याचा हलवा.
हा, आम्ही भोपळ्याचा हलवा आणला यांच्यासाठी, मामीसाठी, आणि मामीने आमच्यासाठी बीटचा हलवा करून ठेवलेला आहे.
बीटचा हलवा करून ठेवला.
जरा जास्तच हेल्दी होऊन गेला ना. तर आम्ही आता प्रियंकाला भेटायला चाललेलो आहे. तिला सांगून दिलं की मी नाही आ- नाही आलेली, उद्या येणार असं सांगून दिलं ना. आता तिलाच भेटायला चाललेलो आम्ही, सरप्राईज. चला, आता तिचं घर जवळ आलेलं आहे, आपण तिची रिॲक्शन बघू बरं का. चालू कर, कर चालू.
आई इकडे हो.
बाय. आम्ही निघतो, आमची भेट वगैरे सगळं झालं, गप्पा मारून झाला, आता निघू, परत उद्या भेटणार आहे.
Bye bye. बाय प्रियंका मावशी.
बाय पिल्लू, बाय.
Bye bye.
मी ड्रॉप करायला पुणेपर्यंत येऊ का?
हो, you can.
हा ये ना, You can,
मैंने तो ऐसे ही बोल दिया था.
लेकिन हमने दिल पे ले लिया.
हाँ, वही तो. चलो.
तर मी प्रियंकाच्या घरून आली, थोडं वेळ बसली आणि आता मला आहे ना एक व्लॉग एडिट करायचा आहे. ॲक्च्युली ना माझे व्लॉग थोडे उशिरा उशिरा येत आहे, कारण की इतके व्लॉग माझे एडिट करायचे पडलेले आहे ना, खूप पेंडिंग व्लॉग आहे माझे. तर मग ते आता मी इकडे इकडे मला वेळ मिळेल तर मग मी इथे ते व्यवस्थित एडिट करून घेईल आणि मग लवकर लवकर अपलोड करण्याचं मी ट्राय करेल. पण मला वायफाय शोधावं लागेल, वायफाय नसेल तर मग मला मोबाईल डेटावरच करावं लागेल. आणि Devika कलरिंग करते. हो तुझाच येतो,
Drawing drawing.
ती गोळी हा ना तो.
तुझाच येतो. हा घेते. तर मी कुहुला ना पाठवलं होतं माझ्यासाठी, म्हटलं एक नेक्स्ट डॉम घेऊन ये, माझं डोकं दुखतंय.
मी आता ही
आणि आज देव कसली ड्रॉइंग करते?
त्याच्याने आपण टुमटुम खेळू. आपण टुमटुम खेळू.
हम्म.
नाही, मला पण ड्रॉइंग.
ते का कसलं कार्टून मधलं एक का- काय कॅरेक्टर आहे ते.
ओय सर, तू उद्या कर.
तुझी बाकीची ड्रॉइंग दाखव ना.
ओय, उद्या कर ना प्लीज.
ही बघा, ही ही परवाच्या दिवशी केली तिने.
काय काय टुमटुम, काय टुमटुम खेळू गोटे गोटे.
खूप मस्त. हा नाही, हे हा हे बॅट आहे, बॅट सॉरी बॅट येते.
नाहीये, बॅट आहे.
मला खूप आवडतं ड्रॉइंग.
आणि अजून कसली कसली केली
मला ड्रॉइंग करायला खूप आवडतं.
हे बघा, ही एक आहे आणि ही ही थ्री डी इफेक्ट दिलेला आहे तिने तिच्या नावाला.
हे नीट ऑब्झर्व कर.
तर नेमकं सेल्फी कॅमेरा आणि उलट दिसत असेल, पण मी मिररिंग करून तुम्हाला दाखवून देईल. आणि अजून
ते बाकीचे पाहिले.
बघितले, हा बघितलेले. कोई को ए नको ते बॉटलशी नको खेळू, मला गोळी काढून दे चल. रुद्र किती शहाणा आहे बिचारा, माझ्यासाठी गोळी घेऊन आला.
तू बेबी एवढ्याच्या नाही काढलं.
इकडे भेटू.
मला
मी आणली.
हे बघा रुद्र आणि Kuhu दोघं गेले आणि माझ्यासाठी ना गोळी घेऊन.
नाही, मी गेली होती, मी सांगितलं आणि मी घेणारच तेव्हा तो तिकडे लहान गोळी हिसकली नाही, त्यांनी ठेवली आणि मी घेतली.
हा स्टिच खूप आवडतो, किती cute आहे ते.
Thank you पिल्लू.
ला पेन्सिल देऊ का?
अगं ए, आईला सांग ना.
काय झालं?
अरे ती रफ पण करू शकते.
नको ना बेटा, तिला करू दे ना. तू तुझा ड्रॉइंगचं आणलेलं आहे ना?
इरेजर आण.
हो.
मला इरेजर दे.
हा मग तू तुझं कर. चला,
हा थांब
आता इरेजर.
या दोघांनी ना आपल्या आपल्या ड्रॉइंगचं सामान घेऊन आलेले आहे, तर मग आता ते दोघं ड्रॉइंग करणार. रुद्र तुझं पण आहे का ड्रॉइंगचं काही? मग तू पण कर.
रुद्र, मला इरेजर दे ना.
आपण बघू कोणाच्या आधी होते. रुद्र पण करेल आता ड्रॉइंग, हो ना बाळा?
मला माहिती, माझी सर्वात लास्ट लावणार because I love detailing.
पण माझी ड्रॉइंग book नाही सापडत आहे. आ तू
ओके, एडिटिंग करण्याआधी मी तुम्हाला ना स्वयंपाकात काय मेनू आहे तो दाखवून देते. आज मी चिकन केलेले. हम्म, तू नाही बनवलेली.
आज माझ्या भावाने चिकनची भाजी आणि Chicken latpat बनवलंय.
<laughs> नाही नाही, भावाने टाक.
ते बी वाट ते बी आलू आलू टाकून सण मीठ कमी करतोय आम्ही.
<laughs> धरे बघा, हे ही चिकनची मस्त घट्ट अशी भाजी केलेली आहे. आणि इकडे काय रे, ड्राय चिकन होतंय का?
हं, लटपट, त्याच्यामध्ये आलू टाकून सण.
लटपट. बरं बरं, Chicken latpat बटाटा टाकून. आणि याच्यात तर काही नाही, भात केलेला आहे आणि पोळी केलेली आहे. आणि थोड्या वेळाने आम्ही जेवायला बसू. मग मी म्हणजे जेवायला बसेपर्यंत मी ना थोडंसं एडिटिंगचं काम करून घेते, जेवढं झालं तेवढं. मग जेवण करायला मग परत एडिटिंग करायला बसेल. पण माझं डोकं इतकं दुखतं, मी जेव्हा पण प्रवास करते ना, काय माहिती माझं एवढं डोकं दुखायला लागतं ना. <laughs> तर मग मी आता गोळी घेतलेली.
मला पण फोनवर बोल.
आता रुद्र आहे ना, मग आपल्याला आहे ना त्याची कंपोस्ट दाखवतो. दाखव बेटा कशाची कंपोस्ट. इकडे इकडे टर्न हो ना, व्यवस्थित दाखव
हे काय मी सँडल
दाखव रुद्र बाळाची कंपास.
हे काय सीझर पण आहे.
वाव, हा
अजून इथं स्केल
एवढे फीचर आहेत रुद्राच्या कंपास मध्ये.
हे पण इथं स्केल पण.
वाव, किती सुंदर आहे. थांब आपण ना फ्रंट कॅमेरा रुद्राची कंपास आणि क्लोज करून दाखव बेटा. हम्म हम्म ओहो, आहा, वा वा, ये <laughs> मस्त रे एकदम.
आणि हे मॅग्नेट्स का बरं बाकीचे तिथे उडून गेले.
मला आता आवडली बाबा ही. हा बरं बरं ठीक आहे, चालेल. मस्त. कुठून घेतली बाळा ही?
ऑनलाईन मागवले.
वाव, छान आहे. चला आता जेवण करायचंय. आता Devika ड्रॉइंग करते तर Kuhu ला पण ड्रॉइंग करायची.
गणपती बाप्पाचीच तू.
आणि Devika ते पिक्चर आहे ना, माझा तो पहिला फोन होता ना, तर त्याच्यामध्ये तिने फोटो काढून घेतला आणि ते त्याच्यात पाहून ती ड्रॉइंग करते.
अय देव दीदी, देव दीदी.
मग म्हणजे फक्त असं पिक्चर बघून करते. आणि आता Kuhu ला पण माझा फोन पाहिजे. मी एडिटिंग करते तर ते तिचं म्हणणं ते तू सोडून दे आणि मला ड्रॉइंगला तुझा फोन देऊन दे.
अरे पण
हा ठीक आहे, पण थांब ना, आधी आपण जेवण करून जेवायला बोलवतो.
आता सर्वे करताय ना.
किती वाजले? दहा वाजले. काय बाळा? वाव रुद्र बघा किती गुड बॉय. मी मी बोलते तुमच्याशी आणि हा मला हळूच हात लावून लावून दाखवतोय त्याची ड्रॉइंग. वाव, खूप छान केलंय गणपती बाप्पा. हुशार आहे रुद्र.
हे बघ रुद्र, माझे पण मागे ते.
चला आपण सर्वेच जाऊ आता जेवायला. चला ड्रॉइंग नंतर करा. चला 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 चल बाळा, देव बाळा चल, चलो चला.
पाहिजे पाणी.
नंतर मला भारतात जास्त.
हे घ्या मग, तिकडे ती बॉटल आहे ना.
तर आजचा व्लॉग मी इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल देवान्विका व्लॉगला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.